नमस्कार. आज आपण एका खरंच मोठ्या आंतरराष्ट्रीय बातमीचा सखोल विचार करणार आहोत.
हो, बातमी खरंच मोठी आहे.
चीनमधल्या एका कोर्टाने काय केलंय की म्यानमार आधारित एका कुटुंबातल्या, म्हणजे एका माफिया कुटुंबातल्या तब्बल 11 सदस्यांना थेट मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे.
11 जणांना? बापले!
हो, ही काही म्हणजे साधीसुधी घटना नाहीये. आपल्याकडे या प्रकरणाची सविस्तर माहिती देणारे काही लेख आणि रिपोर्ट्स आहेत, ज्याचा आपण आज उहापोह करणार आहोत.
नक्कीच.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश काय? की हे सगळं प्रकरण नक्की आहे तरी काय?
बरोबर.
यात कोणते गुन्हे घडलेत? चीनची जी एक मोठी मोहीम चालू आहे, त्या संदर्भात या घटनेचं महत्त्व काय आहे? आणि अर्थातच याचे पुढे जाऊन काय परिणाम होऊ शकतात? तर या सगळ्याची आपण व्यवस्थित उकल करूया.
ठीक आहे.
तर हा जो निकाल आहे तो चीनमधल्या वेनझू इंटरमिडिएट पीपल्स कोर्टाने दिलाय.
हो, वेन्झू कोर्ट.
आणि मिंग नावाच्या कुटुंबावर ही कारवाई झाली आहे. हे कुटुंब मूळचं म्यानमारमधलं आहे, म्हणजे कोकांग भागातलं.
हो, ते महत्वाचं आहे.
आणि अंदाज काय आहे माहिती आहे? या टोळीने जवळपास 1.4 अब्ज अमेरिकन डॉलर्सची अवैध कमाई केली आहे.
1.4 अब्ज डॉलर्स, प्रचंड रक्कम आहे ही.
हो, म्हणजे आकडाच अविश्वसनीय वाटतो. तर सुरुवातीला या मिंग कुटुंबाबद्दल आणि त्यांच्या कार्यक्षेत्राबद्दल थोडं समजून घेऊया. म्हणजे कोर्टाने कारवाई चीनमध्ये केली असली तरी यांचं मूळ कार्यक्षेत्र म्यानमारमध्ये होतं, बरोबर?
हो, अगदी बरोबर. ते महत्वाचं आहे समजून घेणं. हे कुटुंब म्यानमारमधला जे कोकांग नावाचं विशेष प्रशासकीय क्षेत्र आहे तिथे कार्यरत होतं.
अच्छा.
हा भाग चीनच्या सीमेजवळ आहे आणि काय ना की अनेक वर्षांपासून तिथे अस्थिरता आहे, संघर्ष आहे. त्यामुळे तिथे अवैध उद्योगांना, अशा गुन्हेगारी टोळ्यांना वाढायला वाव मिळतो.
म्हणजे त्यांना तिथे एक प्रकारे सुरक्षित आश्रय मिळतो.
हो, तसंच काहीसं. आणि हे काही म्हणजे किरकोळ गुन्हेगार नव्हते. त्यांचं जाळं आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेलं होतं आणि त्यांनी एक मोठं साम्राज्यच उभं केलं होतं म्हणा ना.
हां, आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप आहेत.
हो.
यात सगळ्यात मुख्य म्हणजे ऑनलाईन आणि फोनद्वारे होणारी फसवणूक, म्हणजे ज्याला आपण सायबर फ्रॉड म्हणतो तसलं.
हो, तेच मुख्य.
आणि त्यात पण ते रोमांस स्कॅम वगैरे म्हणतात, म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात ओढून पैसे उकळायचे.
अगदी. किंवा मग त्या बनावट गुंतवणुकीच्या योजना दाखवून लोकांना लुबाडणं.
अच्छा.
आणि एवढंच नाही तर अवैध जुगाराच्या वेबसाईट्स चालवणं, अशा अनेक गोष्टी होत्या त्यात.
म्हणजे फसवणुकीचे अनेक प्रकार.
हो, आणि अर्थातच मोठ्या प्रमाणावर मनी लॉन्ड्रिंग, म्हणजे काळ्या पैशाला पांढरं करण्याचं काम.
बापरे.
हे सगळं ऐकल्यावर एक अत्यंत संघटित आणि मोठ्या प्रमाणावर चालणारं रॅकेट समोर येते.
तुम्ही मांडलेला मुद्दा महत्वाचा आहे, कारण या फसवणुकीच्या पलीकडे जाऊन एक अत्यंत क्रूर बाजू आहे या प्रकरणात. आपल्या स्रोतांमध्ये मानवी तस्करी आणि जबरदस्तीने काम करून घेण्याचा स्पष्ट उल्लेख आहे. या टोळीने काय केलं, हजारो लोकांना, विशेषतः चीनच्या नागरिकांना नोकरीचं आमिष दाखवलं किंवा काहींचं तर अपहरण केलं आणि त्यांना म्यानमारमधील त्यांच्या अड्ड्यांवर आणलं.
आणि तिथे काय करायचे?
तिथे त्यांना याच फसवणुकीच्या कामाला लावलं जायचं.
म्हणजे लोकांना फसवलं पण जायचं आणि त्यांच्याकडूनच इतरांना फसवण्याचं काम जबरदस्तीने करून घेतलं जायचं. काय भयानक आहे हे.
अगदी तसंच. आणि तिथली परिस्थिती अत्यंत भीषण होती असं समजतंय.
म्हणजे?
म्हणजे या लोकांना अमानुष वागणूक मिळायची. जर कोणी काम करायला नाही म्हटलं किंवा पळून जायचा प्रयत्न केला तर त्यांना मारहाण केली जायची, डांबून ठेवलं जायचं.
अरे देवा!
आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे कोर्टाच्या नोंदीनुसार या टोळीच्या अत्याचारांमुळे आणि त्यांनी निर्माण केलेल्या धोकादायक परिस्थितीमुळे कमीत कमी 10 कामगारांचा मृत्यू झाला आहे.
10 लोकांचा मृत्यू?
हो. त्यामुळे हे फक्त आर्थिक गुन्हेगारीचं प्रकरण नाहीये, यात मानवी क्रौर्याची हद्द ओलांडलेली दिसतीये.
10 मृत्यू हे आकडे ऐकून खरंच अंगावर काटा येतोय. आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय 1.4 अब्ज डॉलर्सची अवैध कमाई.
हो. यावरून या धंद्याचं स्वरूप आणि त्यातून मिळणारा नफा किती प्रचंड होता याची कल्पना येते. हे फक्त फसवणुकीचे अड्डे नव्हते, तर अक्षरशः मानवी शोषणावर चालणारे कारखाने होते.
हो, आणि म्हणूनच चीन सरकारने या प्रकरणाला इतकं गांभीर्याने घेतलं आहे.
बरोबर.
त्यांच्या नागरिकांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर अपहरण आणि शोषण होत होतं आणि अब्जावधी डॉलर्सची फसवणूक होत होती. त्यामुळे चीनवर कारवाई करण्यासाठी प्रचंड दबाव होता.
आता आपण शिक्षांबद्दल बोलूया. कोर्टाने ज्या शिक्षा दिल्यात त्या खूपच कठोर आहेत.
हो, खूपच कठोर. 11 जणांना तर थेट मृत्यूदंड सुनावलाय, म्हणजे तात्काळ फाशी.
हो, यात कुटुंबातले जे प्रमुख सदस्य आहेत, म्हणजे मिंग गुओपिंग, मिंग झेनझेन आणि झो वेईचांग, ज्यांना या सगळ्या रॅकेटचे सूत्रधार मानलं जातंय, त्यांचा यात समावेश आहे.
अच्छा, म्हणजे म्होरक्यांना थेट फाशी.
बरोबर. आणि या व्यतिरिक्त आणखी 5 जणांना स्थगित मृत्यूदंड दिला आहे.
स्थगित मृत्यूदंड.
म्हणजे काय नक्की?
चीनच्या कायद्यानुसार याचा अर्थ असा होतो की शिक्षेची अंमलबजावणी 2 वर्षांसाठी थांबवली जाते. आणि या काळात जर त्या कैद्याची वर्तणूक समाधानकारक असेल तर मृत्यूदंडाची शिक्षा बदलून जन्मठेपेत रूपांतरित केली जाते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची संधी दिली जाते.
हो.
पण तरी शिक्षा गंभीरच आहे.
हो, अत्यंत गंभीर शिक्षा आहे ती सुद्धा.
आणि शिवाय आणखी 12 जणांना 5 ते 24 वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे. म्हणजे एकूण 28 लोकांवर ही कारवाई झाली आहे.
म्हणजे शिक्षांची श्रेणी बरीच मोठी आहे. तात्काळ फाशी आहे, संभाव्य जन्मठेप आहे आणि दीर्घकालीन तुरुंगवास पण आहे.
हो.
यातून चीन एक कठोर संदेश देऊ इच्छितो हे अगदी स्पष्ट दिसतंय.
पण ही फक्त एका कुटुंबावर केलेली कारवाई नाहीये असं वाटतंय. म्हणजे आपल्या स्रोतांमधून असं दिसतंय की ही एका मोठ्या मोहिमेचा भाग आहे.
हो, तुम्ही बरोबर पकडले. हे एक वेगळं प्रकरण म्हणून नाही पाहता येणार.
हां.
चीनने गेल्या काही वर्षांपासून, विशेषतः कोविडनंतर काय केलंय की सीमापार चालणाऱ्या या सायबर फसवणुकीच्या रॅकेट्स विरोधात एक मोठी मोहीमच उघडली आहे.
अच्छा.
कारण म्यानमार, लाओस, कंबोडिया, थायलंड यांसारख्या आग्नेय आशियाई देशांमध्ये असे अनेक अड्डे तयार झाले होते.
हो, ऐकले याबद्दल.
आणि तिथून प्रामुख्याने चीनच्याच नागरिकांना टार्गेट केलं जात होतं. त्यामुळे मिंग कुटुंबावरील कारवाई ही याच मोठ्या ऑपरेशन क्लीनअपचा एक महत्त्वाचा भाग आहे.
याच संदर्भात मला आठवतंय, 2025च्या सुरुवातीला चीन आणि म्यानमारने मिळून एक मोठी संयुक्त कारवाई केली होती.
हो, झाली होती.
हो, ज्यात 7,000हून अधिक लोकांना या फसवणूक केंद्रांमधून सोडवण्यात आलं होतं, असा उल्लेख पण आहे आपल्या स्रोतांमध्ये.
अगदी.
तर हे मिंग कुटुंबाचं प्रकरण त्याच दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल दिसतंय.
निश्चितच. आणि या कारवाईतून चीन फक्त गुन्हेगारीवर आळा घालतोय असं नाहीये.
मग अजून काय आहे?
तर म्यानमारसारख्या शेजारी राष्ट्रांवरचा आपला प्रभाव आणि दबावही दाखवून देत आहे.
अच्छा, म्हणजे भूराजकीय पैलू पण आहे याला.
हो, नक्कीच. कारण इतक्या मोठ्या आणि प्रभावशाली कुटुंबावर, जे म्यानमारच्या एका विशिष्ट स्वायत्त प्रदेशात कार्यरत होतं, त्यांच्यावर चीनमध्ये खटला चालवून शिक्षा देणं हा एक प्रकारे संदेश आहे.
काय संदेश?
की आम्ही तुमच्या सीमेपलीकडे जाऊनही आमच्या नागरिकांच्या हिताचं रक्षण करू शकतो, असा स्पष्ट संदेश आहे हा.
बरोबर.
यामुळे म्यानमारमधलं सरकार आणि तिथलं स्थानिक प्रशासन त्यांच्यावरही अशा गटांवर कारवाई करण्यासाठी आता मोठा दबाव आला आहे.
पण या दबावामुळे चीन आणि म्यानमार यांच्यातले संबंध कसे राहतील? म्हणजे सहकार्य वाढेल की तणाव निर्माण होईल?
हे थोडं गुंतागुंतीचं चित्र आहे. वरकरणी बघितलं तर दोन्ही देश गुन्हेगारी विरोधात सहकार्य करत आहेत असं दिसतंय.
हो.
पण पडद्यामागे चीनचा वाढता प्रभाव आणि हस्तक्षेप म्यानमारमधल्या काही गटांना कदाचित रुचणार नाही.
हां.
आणि म्यानमार सध्या स्वतःच्या अंतर्गत राजकीय अस्थिरतेतून पण जातोय.
हो, ती एक मोठी समस्या आहे तिथे.
त्यामुळे अशा परिस्थितीत चीनचा दबाव एका बाजूला गुन्हेगारी कमी करायला मदत करेल, पण दुसऱ्या बाजूला तो म्यानमारच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतो. त्यामुळे भविष्यात आपल्याला सहकार्य आणि तणाव या दोन्ही गोष्टी दिसू शकतात.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याचा उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये पण आहे, तो म्हणजे कायदेशीर प्रक्रिया आणि मानवाधिकारांचा.
हो, तो नेहमीच चर्चेत असतो चीनच्या बाबतीत.
चीनमध्ये गंभीर गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची शिक्षा अजूनही प्रचलित आहे आणि अनेक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार गट चीनमधल्या न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेवर प्रश्न विचारतात.
बरोबर.
विशेषतः अशा हाय प्रोफाईल आणि आंतरराष्ट्रीय संबंध असलेल्या खटल्यांमध्ये आरोपींना पुरेशी कायदेशीर मदत मिळते का, यावर नेहमीच प्रश्नचिन्ह असतं.
तो मुद्दा दुर्लक्षून चालणार नाही हे खरंय.
चीनची न्यायव्यवस्था आणि पाश्चिमात्य देशांमधल्या कायदेशीर प्रक्रिया यात मूलभूत फरक आहेत.
हो.
चीन सरकार गुन्हेगारी विरोधात, विशेषतः ज्यामुळे सामाजिक स्थैर्याला धोका पोचतो अशा गुन्हेगारी विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेतं आणि ते मृत्यूदंडाला एक आवश्यक उपाय मानतात. ती स्थगित मृत्यूदंडाची संकल्पना पण त्यांची स्वतःचीच आहे. या प्रकरणात गुन्हेगारीचं स्वरूप नक्कीच अत्यंत गंभीर आहे, यात शंका नाही.
हो, ते तर आहेच.
पण तरीही बाहेरचे निरीक्षक नेहमीच या प्रक्रियेत योग्य कायदेशीर प्रक्रिया, म्हणजे ज्याला ड्यू प्रोसेस म्हणतात, ती पाळली गेली का?
बरोबर.
किती पारदर्शकपणे चालवला गेला यावर लक्ष ठेवून असतात. आपल्या स्रोतांमध्येही ह्या चिंता व्यक्त करण्यात आल्या आहेत. म्हणजे श्रोत्यांना ह्या पैलूचीही जाणीव व्हावी, इथे आपण कोणतीही बाजू घेत नाही आहोत, फक्त उपलब्ध माहितीतले वेगवेगळे दृष्टिकोन मांडतोय.
नक्कीच, अगदी बरोबर. तर मग या सगळ्या मोठ्या कारवाईचा आणि इतक्या कठोर शिक्षांचा नेमका अर्थ काय लावायचा? याचे संभाव्य परिणाम काय असू शकतात?
स्रोतांमध्ये काही गोष्टींवर भर दिला आहे, जसे की गुन्हेगारांवर वचक बसवणं, प्रादेशिक सहकार्य वाढवणं आणि मानवी तस्करी विरोधी प्रयत्नांना बळ देणं.
हो, यातले काही मुख्य संभाव्य परिणाम आपण बघू शकतो. पहिला आणि सर्वात स्पष्ट उद्देश म्हणजे इतर गुन्हेगारी टोळ्यांना एक कडक संदेश देणं.
डिटरन्स म्हणजे वचक बसवणं.
अगदी. मिंग कुटुंबासारख्या मोठ्या आणि प्रभावशाली गटावर इतकी कठोर कारवाई झाली तर इतरांवर नक्कीच वचक बसेल अशी चीनची अपेक्षा आहे. दुसरा परिणाम काय?
दुसरा म्हणजे आग्नेय आशियाई देशांसोबत कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत चीनचं सहकार्य कदाचित वाढेल.
म्हणजे चीन या देशांवर अधिक दबाव आणेल की त्यांनी अशा फसवणूक केंद्रांवर कारवाई करावी.
बरोबर. आपल्याला भविष्यात अशा आणखी संयुक्त कारवाया बघायला मिळू शकतात.
आणि मानवी तस्करीच्या मुद्द्यावर काय परिणाम होईल असं वाटतं?
हा तिसरा महत्वाचा पैलू आहे. या प्रकरणामुळे मानवी तस्करी आणि जबरदस्ती मजुरीची जी भयानक समस्या आहे, तिकडे जगाचं लक्ष वेधलं गेलं आहे.
हो, ते खरंय.
हजारो पीडितांची सुटका करणं हे एक महत्वाचं पाऊल आहे, यात शंका नाही. पण त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना पुन्हा तस्करीच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचवणं
हो, हे खूप मोठं आव्हान आहे.
आणि या समस्येच्या मुळाशी जाऊन ती थांबवणं हे खरंच खूप मोठं आव्हान आहे. या कारवाईमुळे कदाचित या पीडितांच्या प्रश्नावर अधिक गांभीर्याने विचार केला जाईल अशी आशा आहे. आणि त्याचबरोबर या अवैध उद्योगांमधून जो प्रचंड पैसा निर्माण होतो, तो पैसा कुठून येतो आणि कुठे जातो याचा माग काढणं आणि तो प्रवाह थांबवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
खरंच, ही एक अत्यंत गुंतागुंतीची परिस्थिती आहे. यात आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी आहे, मोठे आर्थिक व्यवहार आहेत, भूराजकीय दबाव आहे, कायदेशीर आणि मानवाधिकारांचे प्रश्न आहेत.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
हजारो लोकांच्या आयुष्याशी जोडलेलं दुःख आणि शोषण आहे. या सगळ्या गोष्टी एकमेकांत गुंतलेल्या आहेत.
आउट्रो.
तर आज आपण पाहिलं की चीनने म्यानमार आधारित मिंग कुटुंबातील सदस्यांना मृत्यूदंडासारखी कठोर शिक्षा देऊन सीमापार गुन्हेगारी, विशेषतः ऑनलाईन फसवणूक आणि मानवी तस्करी या विरोधात किती गंभीर भूमिका घेतली आहे.
हो, भूमिका खरंच गंभीर आहे.
अब्जावधी डॉलर्सचा गैरव्यवहार आणि हजारो लोकांचं शोषण यात गुंतलेलं होतं. ही कारवाई चीनच्या एका मोठ्या मोहिमेचा भाग आहे, ज्याचे परिणाम केवळ चीनपुरते मर्यादित नसून संपूर्ण आग्नेय आशियावर होऊ शकतात.
इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा मात्र मागे राहतो असं मला वाटतं.
कोणता?
या कारवाईचा केंद्रबिंदू गुन्हेगारी टोळ्या आणि त्यांचे म्होरके आहेत हे अगदी स्पष्ट आहे. पण त्या हजारो लोकांचं काय ज्यांना फसवून किंवा जबरदस्तीने या फसवणूक केंद्रांमध्ये काम करायला लावण्यात आलं होतं?
हो, त्या पीडितांचं काय?
त्यांची सुटका झाली म्हणजे त्यांच्या सगळ्या समस्या संपल्या का?
नाही, खरं तर नाही.
की त्यांना त्यांच्या देशात परत पाठवणं, त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना समाजात पुन्हा स्थान मिळवून देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते पुन्हा अशा तस्करीच्या किंवा शोषणाच्या जाळ्यात अडकणार नाहीत याची खात्री करणं. ही एक नवीन आणि कदाचित अधिक मोठी आव्हानं आहेत त्यांच्यासमोर. या पीडितांचा भविष्याचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.